मिळावा या आशेसाठी आंदोलन चालू आहे. आंदोलनामध्ये मराठा म्हणून आलोय, जरांगे पाटलाला पाठिंबा द्यायसाठी या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो. शेवटी कसं आहे, समाजाचा विषय आहे.
परंतु सरकार सरकार मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांना दाद देत नाहीये का? ज्या पद्धतीने दोन दिवस झाले सरकारचं कोणतंही प्रतिनिधीमंडळ मनोज जरांगे यांची चर्चा करण्यासाठी आलेलं नाही, आता देखील आलेलं नाही.
आता सुरुवात झालेली आहे आंदोलनाची, आगे आगे देखो होत आहे क्या म्हणायचं. शेवटी संयमानं आंदोलन करतायत. गणपतीचे दिवस आहेत, तिकडेही त्रास होणार नाही ह्याची काळजी आम्ही सगळ्यांनी घ्यायचा प्रयत्न केला. शांततेच्या मार्गाने आंदोलन करून लोकशाहीमध्ये आपल्याला नैतिक अधिकार आहे आपल्या काही मागण्या मागण्या मान्य करायचे. तर सरकारने द्यायच्यात नाही द्यायचा तो सरकारचा विषय आहे.
परंतु भाजपच्या नेत्यांकडनं सांगण्यात येते की एकीकडे महायुतीमध्ये महायुतीकडनं मराठा बांधव म्हणतात की ओबीसी मधनं आरक्षण द्या म्हणून, मग ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांचं मत काय होतं? आता देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं या आंदोलनाला फूस दिली जाते असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. मग उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं मत बोललं जातं.
बघा, आता सत्ताधारी हे आपल्यावर घेणारच नाहीत, त्यांना विरोधकावर बोलल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. आता सत्तेत तुम्ही आहात, त्या चेअरपर्सन तुम्ही आहात, तुम्ही तुम्हाला काय भूमिका घ्यायची तुम्ही ठरवा ना. विरोधक कशाला बोट दाखवता? विरोधक सत्तेत आहे का? जर आम्ही सत्तेत असतो तर आम्हाला काय भूमिका घ्यायची त्याची बांधिलकी आमची राहिली असती. आज सत्तेत तुम्ही आहात, तुमची बांधिलकी आहे त्याची.